Karjat तालुक्यातील वदप गावातील शेतकरी विनय वेखंडे हे गेली 10 वर्ष कलिंगडची शेती करत असून ब्लॅक बॉय आणि शुगर या जातीच्या कलिंगडाची पिके त्यांच्या शेतात घेतली जातात. मात्र यावर्षी केवळ ब्लॅक बॉय जातीच्या कलिंगडाची शेती केली असून महाशिवरात्रीसाठी मोठी मागणी असलेल्या कलिंगडाचे पीक घेण्यासाठी प्रगतशील शेतकरी विनय वेखंडे यांनी शेत नियोजन केले आहे. मल्विंग पेपर आणि ठिबक सिंचन याद्वारे केल्या जाणाऱ्या शेतीमुळे 4.5 पासून 10 किलो वजनापर्यंत कलिंगड तयार झाले आहेत. पाण्याचे तसेच सेंद्रिय खतांचे योग्य नियोजन आणि कृषी विभागाच्या मार्गदर्शनामुळे कलिंगडाचे पीक जोमदार येत असते. तालुक्यात असणाऱ्या वैजनाथ सारख्या तीर्थस्थळावर महाशिवरात्री दिवशी मोठी गर्दी होत असून गावाजवळ असलेल्या कुशिवली येथील मंदिरात देखील शिवभक्त गर्दी करत असल्याने कलिंगडाची मोठी विक्री वेखंडे यांच्याकडून केली जाते. मोठ्या प्रमाणात विक्री होत असल्याने या व्यवसायाने खुश असून सध्या पनवेल खारघर येथे सुरू असलेल्या कृषी महोत्सवात वेखंडे यांच्या शेतीतील कलिंगडे भाव खाऊन जात आहेत.
मी वदप गावात राहतो आणि कलिंगडची 1.5 एकरचं मी लागवड केलेली आहे. लागवड नोव्हेंबरच्या 15 ते 20 तारखेच्या दरम्यान मी सगळी लागवड केलेली आहे आणि साधारणतः ह्याची पीक फेब्रुवारीच्या 15 तारखेच्या पुढे म्हणजे शिवरात्रीला हे पीक माझं कलिंगड तयार होईल आणि त्यावेळेस मला त्याचा चांगला बाजारभाव मिळतो आणि मी हे सगळं लोकल मार्केटमध्ये विकतो. हे मी ब्लॅक बॉय जातीचं इंडेक्स कंपनीचं बियाणं लावलेलं आहे आणि या 1.5 एकरमध्ये साधारणतः 20 टन मला कलिंगड उत्पादनाची अपेक्षा आहे आणि 12 ते 15 रुपये मला त्याचा बाजारभाव मिळेल आणि साधारणतः एक 60-70 हजार रुपये माझा खर्च झालेला आहे आणि एक 1.5 ते 1.5-1.75 लाखापर्यंत माझं उत्पन्न होईल असं माझी अपेक्षा आहे.
Karjat Live साठी गणेश पवार, कर्जत.